तालुका भाजपाच्या वतीने सत्कार गुणवंताचा कार्यक्रम संपन्न. नमस्कार, मी नरेश बोपचे, Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत आहे. सालेकसा दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक सत्रात तालुक्यातील वर्ग दहावी व बारावीच्या परीक्षेत वर्गातून पहिला व दुसरा क्रमांक मिळवणाऱ्या जवळजवळ साठ अशा गुणवंताचा सत्कार तालुका भाजपाच्या वतीने सत्कार गुणवंताच्या अंतर्गत करण्यात आला असून या कार्यक्रमाचे संयोजक आमगाव देवरी विधानसभा प्रभारी तथा माजी आमदार संजय पुराम होते. कार्यक्रम तालुका भाजपा अध्यक्ष गुमानसिंह उपराडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला असून त्याप्रसंगी प्रमुख मार्गदर्शन व अतिथी म्हणून महिला बालकल्याण जीप सभापती सौ सविता पुराम उपस्थित होत्या. तर प्रमुख अतिथीच्या स्थानी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष व माजी पंचायत समिती सदस्य सौ प्रतिभा परिहार, स्फूर्ती पब्लिक शाळेच्या संचालिका सौ शालिनी बडोले, भाजप अनुसूचित जाती जिल्हा मोर्चा महामंत्री डॉक्टर राजेंद्र बडोले, पिपरिया उपसरपंच गुणाराम मेहर, सदस्य राजाराम थाबडे, बबलू ठाकूर, राजेंद्र ब्राह्मणकर, सामाजिक कार्यकर्ता सुरेंद्र खोब्रागडे आदी प्रामुख्याने उपस्थित होते.
नमस्कार, मी सविता संजय पुराम, सभापती महिला बालकल्याण जिल्हा परिषद गोंदिया. हा सालेकसा तालुक्यात भारतीय जनता पार्टी आणि संजय पुराम माजी आमदार यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचं आयोजन केलं. आम्ही दोन हजार चौदापासनं असं सालेकसा आमगाव देवरी आमच्या विधानसभेमध्ये दरवर्षी विद्यार्थ्याचा पहिला आणि दुसरा क्रमांक पटकावलेल्या विद्यार्थ्याचा सत्कार करत असतो. यामागचा उद्देश एक आहे की विद्यार्थ्यांचा आणि आमचा परिचय व्हावा, भविष्यात त्यांना काही अडचणी आल्या तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. कधी वसतिगृहामध्ये नंबर लागत नाही किंवा पुन्हा कधी शिफारस पत्राची गरज असते किंवा कुठं अडच त्यांना अडचण जर निर्माण झाली तर लोकप्रतिनिधी आणि त्यांचा एक संपर्क व्हावा, हा यामागचा उद्देश आहे. त्याच पद्धतीने आपल्या क्षेत्रातील विद्यार्थ्यांचं आपण कौतुक करावं आणि त्यांना शुभेच्छा द्यावे की जेणेकरून ते भविष्यात उंच भरारी घेईल आणि कुठे अडथळा निर्माण झाला तर ते आमच्याशी संपर्कात राहील. वर्ग दहावा वर्ग ज्यांनी पास केला आहे, पहिला आणि दुसरा क्रमांक प्रत्येक शाळेतील तालुक्यातला. त्याच पद्धतीने सायन्स, आर्ट आणि कॉमर्स या शाखेमधनं बारावीची परीक्षा जे विद्यार्थी पास झाले तसे पहिला आणि दुसरा क्रमांक हा हे विद्यार्थी यात सहभागी होते. साधारणतः आजच्या कार्यक्रमामध्ये साठ ते सत्तर विद्यार्थ्यांना आम्ही आमंत्रित केलेलं होतं, तितक्या लोकांचा आपण सत्कार केलेला आहे.
मी राजेंद्र बडोले, भारतीय जनता पार्टी महामंत्री, अनुसूचित जाती मोर्चा गोंदिया जिल्हा तथा ज्या शाळेमध्ये आज हा अतिशय दुग्ध शर्करा असा मंगलयोग ज्या विद्यार्थ्यांनी दहाव्या वर्गामध्ये आणि बारा वर्गामध्ये प्रावीण्य प्राप्त केलं अशा विद्यार्थ्यांच्या सत्काराचं आयोजन केलं, अशा पूर्ती पब्लिक स्कूलच्या मी संस्थापकसुद्धा आहे. आणि खूप महत्त्वाची गोष्ट आहे की भारतीय जनता पार्टी मंडल सालेकसा आणि सं माजी आमदार संजयजी पुराम आणि सौ सविताताई संजयजी पुराम सभापती महिला बालकल्याण जिल्हा परिषद गोंदिया यांनी समाजातील आदिवासी दुर्गम क्षेत्रातील जे विद्यार्थी आहेत दहावा वर्ग आणि बारा वर्गामध्ये ज्यांनी प्रावीण्य प्राप्त केले अशा विद्यार्थ्यांना कुठंतरी त्यांनी केलेल्या संधीचं सोनं आणि त्यांनी केलेल्या संधीचं सोनं हे एका सत्कारामध्ये रूपांतर व्हावं आणि समाजाचं कुठंतरी देणं आहे म्हणून संजयजी पुराम आणि सविताताई पुराम यांनी या होतकरू विद्यार्थ्यांच्या सत्काराचं आयोजन केलं. त्याबद्दल मी त्या दोन्ही उभयंतांचे आभार मानतो.
माझे पूर्ण नाव पलक जगदीश खोब्रागडे आहे. मी इयत्ता दहावीची परीक्षा दिली आहे आणि मला ninety three point two zero टक्के मिळाले आहेत. आजचे कार्यक्रम जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचा सत्कार करण्यासाठी करण्यात आले घेतल्या घेतण्यात आलेले आहेत. तरी माजी आमदार संजयजी पुराम आणि सविताताई पुराम यां यांचे मी आभार व्यक्त करते की त्यांनी आम आमच्यासारख्या विद्यार्थ्यांचे सत्कार करून आम्हाला प्रोत्साहन दिले.
माझं नाव पारस उके आहे. मी बारावीचा छात्र आहो. मला बहात्तर पॉईंट पन्नास प्रतिशत पर्सेंटेज आले आहे आणि माझ्यासारखे अन्य विद्यार्थ्यांसाठी, गुणवंत विद्यार्थ्यांसाठी बी जे पी पार्टीकडून हा एक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे आणि त्यांना आम्हाला नेहमी प्रगती करत राहायची चेष्टा केली आहे. धन्यवाद.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक भाषण सौ सविता पुराम यांनी केले असून सूत्रसंचालन प्राध्यापक नीता धकाते यांनी केले. आभार प्रदर्शन सौ शालिनी बडोले यांनी केले. कार्यक्रमात मोठ्या संख्येने गुणवंत विद्यार्थी, त्यांचे पालक व भाजप कार्यकर्ता मोठ्या संख्येत उपस्थित होते. बातमीकर्ता गुणाराम मेहर, सालेकसा.